नमस्कार, Priya's Rasoi Marathi आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला कुरकुरीत अशी कोथिंबीरीच्या वड्या बनवून दाखवणार आहे. कोथिंबीरीच्या वड्यांचा व्हिडिओ ऑलरेडी मी बनवला आहे. त्यामध्ये मी कुकरच्या भांड्याचा वापर करून वड्या केल्या होत्या. आज मी त्याचा दुसरा प्रकार म्हणजे रोल करून वड्या करून दाखवणार आहे. चला तर मग पाहूयात यासाठी आपल्याला कोणकोणत्या साहित्याची गरज लागणार आहे. इथे मी कोथिंबीर बारीक चिरून आणि पूर्णपणे पाणी निथळून घेतलेली आहे. डाळीचं पीठ घेतलेलं आहे. वड्या कुरकुरीत होण्यासाठी इथं मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, मिरची घेतलेली आहे, लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या घेतल्या आहेत, जिरं घेतलं आहे, हळद घेतली आहे आणि चवीसाठी मीठ घेतलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण मिरची, लसूण, जिरं बारीक वाटून घेऊयात. मिरचीच्या ऐवजी तुम्ही लाल तिखटाचाही वापर करू शकता. हे पहा, अशा प्रकारे वाटण करून घ्यायचं आहे. आता हे जे वाटण आहे ते आपण कोथिंबीरमध्ये घालूयात. इथं मी मीठ आणि हळद सुद्धा कोथिंबीरमध्ये घालत आहे. थोडंसं ज्वारीचं पीठ यामध्ये मी घालत आहे. ज्वारीच्या पिठामुळे वड्या ज्या आहेत त्या खुसखुशीत होतात. यामध्ये मी आता डाळीचं पीठ घालत आहे. डाळीचं पीठ जे आहे ते जशी गरज लागल तसं घालायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने तेलाचा हात करून असा गोळा करून घ्यायचा आहे. अगोदर गोळा तयार करा आणि मग जेवढ्या जाडीच्या आणि लांबीच्या वड्या तुम्हाला हव्या असतील त्याच्यानुसार या गोळ्याचा आकार द्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने रोल तयार करायचा आहे. या रोलला आता कुकरमध्ये शिजवायचा आहे. तुम्ही याला प्लेटमध्ये ठेवू शकता किंवा अशा प्रकारे एका भांड्यातही ठेवू शकता. कुकरमध्ये याला तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत ठेवायचं आहे. कुकरमधून काढल्यानंतर या रोलला चांगलं थंड होऊन द्यायचं आहे. त्यानंतर असे काप करून घ्यायचे आहे.
काप करून झाले आहे. चला तर याला आता आपण तळून घेऊयात. चांगलं तांबूस रंग येईपर्यंत वड्यांना तळायचे आहे. तुम्ही पाहू शकता कोथिंबीरीच्या वड्या तयार झाल्या आहेत. या वड्या चविष्ट लागतातच आणि प्रवासातही जास्त काळ टिकून राहतात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.